गणपती गावाला जाता श्रावण सुटला, मच्छीमार्केट आणि मटणाच्या दुकानाबाहेर रांगा लागल्या. श्रावण महिना आणि गणपतीच्या पार्श्वभूमीवर मांसाहारी अन्नपदार्थांपासून दूर असलेले खवय्ये आता पुन्हा मच्छी मटणाकडे वळले आहेत. अनेकजण श्रावण आणि गणेशोत्सव काळात माशांपासून मासे आणि मच्छी मटण वर्ज्य करत असतात. त्यामुळे पंचेचाळीस दिवसांनी मासे खाण्याची पहिली संधी मिळाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठ कुडाळ येथे रविवारी मच्छी खरेदीसाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली. माशांचे दर तुलनेत जास्त असल्याचे पाहायला मिळालं, मात्र ग्राहक मोठ्या प्रमाणावर माशांची खरेदी करत असल्याचं चित्र आहे. मच्छीबरोबरच मटणाच्या दुकानांमध्ये देखील मोठी गर्दी असल्याचं दिसून आले. सर्वसामान्य बाजारपेठांच्या तुलनेत मच्छी मार्केटमध्ये गर्दीचं प्रमाण अधिक होतं. अनेक कुटुंबियांनी रविवारी मच्छी भात, सोलकढी अशा पारंपरिक जेवणाची रेलचेल केली. दरम्यान रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठे बंदर आणि मच्छी मार्केट असलेल्या अलिबागमध्ये नागरिकांची गर्दी उसळली आहे. Bureau report, S B N Marathi.